हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हॅपी, सेफ, सिक्युअर आणि तुमच्या जीवनामध्ये खूप काही पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात आणि स्पिरिच्युअली ॲक्टिव्हही असणार आहात. तर आता व्हिडिओ या संदर्भात आहे की कसला तरी एक मेसेज डाउनलोड झालाय की ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होता, ती एक good news तुम्हाला आता मिळणार आहे आणि ती कशा संदर्भात आहे ते आपण पाहूया की खूप दिवस झाले तुम्ही त्या गोष्टीची वाट पाहत होते परंतु ती तुम्हाला मिळत नव्हती, परंतु ती good news कशा संदर्भात आहे ते आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर स्पेसिफिक असा म्हणजे डाउनलोडिंग होतंय की इंट्युशन येतंय की आज सोमवार आहे आणि ब्ल्यू कलर एक स्पेसिफिक लक्षात येतोय, तसेच पिंक कलरही स्पेसिफिक लक्षात येतोय, त्याचबरोबर व्हाईट कलरही एक येतोय की ज्यांचं ज्यांचं फेवरेट कलर असेल त्यांच्याशी रिझोनेट होईल रिडिंग ही. आणि एक येईल येलो कलर, येलो कलर ही ज्यांचा फेवरेट आहे त्यांनाही रिझोनेट होईल ही रिडिंग. सध्या आज सोमवार आहे तर महादेवाचा वार आहे, तसेच आपले माता राणीचं पण आपल्याला डाउनलोडिंग होतंय. तर पाहूया आपण काय येतंय ते. व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रीडिंग रेझोनेट झाली तर क्लेम करा. जनरल रीडिंग आहे त्यामुळे सगळ्यांशी रेझोनेट होईल असं नाही. तर पाहूया आपण आपल्याला माता राणीने काय संदेश दिला आहे. जसे शिवशक्तीची एनर्जी आहे त्यामुळे आपल्याला महादेवाकडूनही काहीतरी इंट्युशन्स मिळत आहेत, ब्लेसिंग्स मिळत आहेत. तर पाहूया ते कशा संदर्भात आहे. Divine ancestor and spiritual guide, please guide me की कुठली नवीन good news येते आहे.
ओके, तर खूप छान कार्ड आलेले आहेत, आपण पाहू शकताय. पहिलंच कार्ड आलंय द लवर्सचं, त्यानंतर सेवन ऑफ सॉर्ड्स, त्यानंतर पेंटिकलचं कार्ड आलेलं आहे, थ्री ऑफ पेंटिकल, त्यानंतर the fool, nine of pentacle, six of cups, king of pentacle, five of sword आणि फोर ऑफ पेंटिकल. तर सगळे पेंटिकलचे कार्ड आलेले आहे. याचा अर्थ बॉटम ऑफ the डेकमध्ये आलेला आहे सेलिब्रेशन. तर ज्याची तुम्ही ज्या गुड न्यूजची खूप दिवसापासून वाट पाहत होता, नक्की सेलिब्रेशन येणार आहे. म्हणजे ती तुमच्यासाठी यशस्वी ठरणार आहे. जी काही तुम्ही वाट पाहत होता, एखाद्या जॉबच्या संदर्भात असेल, इंटरव्ह्यू दिला असेल किंवा बिझनेसमध्ये, कार्यक्षेत्रामध्ये कुठली तरी तुम्हाला एखादी म्हणजे प्रमोशन मिळणार असेल किंवा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही पुढे जाणार असाल, तर त्यासाठी बिग बिग यस आहे. कारण की थ्री ऑफ कप्सची एनर्जी आहे, सेलिब्रेशनचं कार्ड आहे. तुम्ही पाहू शकता सेलिब्रेशन होतंय, म्हणजेच पैशाच्या संदर्भात म्हणजेच नक्की पैशाचा फ्लो वाढणार आहे, अपार धन तुमच्यावरती येणार आहे, मिळणार आहे तुम्हाला. तसंच सिक्स ऑफ कप्सची एनर्जी आहे, म्हणजेच शुक्र ग्रहाची एनर्जी, म्हणजे लव्ह लाईफमध्ये सुद्धा सक्सेस मिळणार आहे. कारण की पहिलंच कार्ड आलेलं आहे लवर्सचं, त्यामुळे लवर्सचं कार्ड आलेलं आहे, लव्ह लाईफमध्ये सक्सेस मिळणार आहे. तसेच कुठे कोर्ट कचेरीमध्ये भांडणं वगैरे चालले असतील, काही चाललेलं असेल किंवा घरगुती वादविवाद चाललेले असतील, मालमत्ते संदर्भात चाललेले असतील, तर नक्कीच यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. तुमच्या बाजूने निकाल लागणार आहे, तुम्ही लढाई जिंकणार आहात. तसेच पेंटिकलची एनर्जी आहे, पैशाचा फ्लो वाढणार आहे, बिझनेसमध्ये सक्सेस मिळणार आहे. तर आपण पाहिलं द फुलचं कार्ड आलेलं आहे, म्हणजेच नवीन क्षेत्रामध्ये पाऊल ठेवण्यामध्ये तुम्ही तयार आहात, तुम्ही पुढे जाण्यासाठी तयार आहात, तुमच्या भविष्याच्या दृष्टीने निर्णय घेण्यासाठी तयार आहात, कारण की शत्रू दूर पळालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर सर्व पेंटिकलचे कार्ड आलेले आहेत. पेंटिकलचे कार्ड म्हणजे पैशाचा फ्लो वाढणार आहे, तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. मी सांगितलं तुम्हाला जे तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, कोर्ट कचेरीमध्ये आहे, तसेच लव्ह लाईफमध्ये आहे, तसेच स्पिरिच्युअल लाईफमध्ये सुद्धा प्रोग्रेस येणार आहे. जर तुम्ही आता जे काही स्पिरिच्युअल कार्य करत असाल, आध्यात्मिक क्षेत्रात असाल, तर तुम्ही आहात त्याच्या पुढच्या स्टेपला तुम्ही आता जाणार आहात, म्हणजे एक एक स्टेप जे आहे ते पुढे जात आहे. तर अशा प्रकारे आजची ही रिडिंग होती. माता राणीने आपल्याला संदेश दिलेला आहे, ज्या काही कार्यक्षेत्राविषयी, तुमच्या लव्ह लाईफ विषयी, तुमच्या कोर्ट कचेऱ्यासंबंधी जे काही तुम्ही खूप दिवसापासून निर्णयाची वाट पाहत होता, तो निकाल तुमच्या बाजूने लागणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि यस म्हणा, क्लेम म्हणा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर सगळीकडे पसरवा, शेअर करा. Thank you for the your comments and all your support. Thank you. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.